राजकारण म्हटलं की त्यात अगदी काहीही घडू शकतं. राजकारणात कुणीही कायमचा मित्र किंवा शत्रू नसतो असं म्हटलं जातं. शिवसेनेनं हिंदुत्वाची भूमिका सोडून राष्ट्रवादी काँग्रेससोबत केलेली हातमिळवणी असेल किंवा यानंतरचं एकनाथ शिंदेचं बंड असेल किंवा अजित पवारांचं बंड असेल, अशा अनेक राजकीय घटना आपण मागच्या काही काळात पाहिल्या. आता जर एवढे मोठे पक्षच फुटत असतील तर नेत्यांचं काय? दोन हजार चौदा साली भाजपची लाट आल्यापासून अनेक नेत्यांनी आपले पक्ष बदलले. याचा कुणाला फायदा झाला तर कुणाला नुकसानही झालं. नुकत्याच पार पडलेल्या लोकसभेच्या निवडणुकीतही अनेकांनी वारं पाहून आपली दिशा बदलली. तर आता विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर पुन्हा एकदा इनकमिंग आणि आउटगोईंग सुरू झाले. यात अनेक नेत्यांची नावं आहेत, पण यात नुकतंच एका नवीन नावाचा समावेश झालाय. ते नाव म्हणजे don अरुण गवळी यांची मुलगी गीता गवळी यांचं. भायखळा मतदारसंघातून त्या मशाल हाती घेतील अशी चर्चा सुरू आहे. यामुळे ठाकरे आणि गवळी घराण्यातला जुना वाद संपुष्टात येईल अशी शक्यता वर्तवण्यात येते. पण बाळासाहेब ठाकरे आणि अरुण गवळी या दोघांमधील वादाची पार्श्वभूमी काय आहे ते जाणून घेऊयात आणि या पक्षप्रवेशाने हा वाद खरंच संपुष्टात येईल का पाहूयात या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी ऋषिकेश, आपण पाहत आहात लगावबत्ती. सर्वात आधी अरुण गवळी आणि बाळासाहेब ठाकरे यांच्यातल्या संघर्षाची पार्श्वभूमी काय आहे ती जाणून घेऊ. मुंबईत ऐंशी आणि नव्वदच्या दशकात अनेक टोळ्यांमध्ये संघर्ष भडकलेला होता. या टोळ्यांमध्ये कायम चकमकी चालायच्या. या संघर्षामध्ये दोन नावे अजून होती, ती म्हणजे दाऊद इब्राहिम आणि अरुण गवळी यांची. दाऊद आणि गवळी या दोन टोळ्यांमध्ये आपापसात युद्ध चालायचं. एकोणीसशे त्र्याण्णव साली मुंबईत साखळी बॉम्बस्फोट घडले. यात दाऊद इब्राहिमचं नाव समोर आलं, पण याच दरम्यान तो देश सोडून पसार झाला होता. दुसरीकडे राज्यात हिंदू मुस्लिम संघर्षानं वेग घेतला होता. सगळीकडे धार्मिक वातावरण तापलेलं होतं. यातच शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांनी एक वक्तव्य केलं होतं. ते वक्तव्य होतं, तुमचा दाऊद तर आमचा गवळी. ठाकरेंच्या या वक्तव्यानं गवळी गँगमध्ये प्रचंड उत्साह आला होता. त्यामुळे त्यांचा उन्माद कैक पटीनं वाढला होता. त्यातच एकोणीसशे पंच्याण्णव साली भाजप शिवसेना युतीचं सरकार अस्तित्वात आलं. गुन्हेगारी वाढल्यानं गृहमंत्री गोपीनाथ मुंडे यांच्याकडून गुंडांच्या एन्काउंटरचे आदेश पोलिसांना देण्यात आले होते. यामुळे पोलीस रोज शोधून शोधून गुंडांना मारत होते. दुसरीकडे गवळी हा औरंगाबादमधल्या जेलमध्ये बसून आपल्या टोळीची सूत्र हलवत होता. त्यानं स्वतःचं एक मोठं नेटवर्क देखील बनवलं होतं. पण याच काळात गवळीला अमरावतीच्या जेलमध्ये हलवण्यात आलं आणि ते सगळं नेटवर्क उद्ध्वस्त केलं गेलं. बाळासाहेबांनी निवडणुकीपुरता आपला वापर केला अशी भावना गवळीच्या मनात होती. त्यामुळे त्याने शिवसेनेचा बदला घेण्याचं ठरवलं. त्याच्या जेलमधून बदली करण्यामागे जयंत जाधव यांचा हात असल्याची माहिती गवळीला मिळाली होती. जयंत जाधव यांना बाळासाहेबांचे मानसपुत्र म्हणून ओळखलं जात होतं. गवळीने जाधव यांना संपवण्याचा प्लान केला आणि त्यांची हत्या घडवून आणली. या हत्येचे धागेदोरे दगडी चाळीपर्यंत पोहोचले खरे, पण साक्षीदार फिरल्यामुळे गवळीची निर्दोष सुटका झाली. यानंतरही गवळीने अनेक शिवसेना नेत्यांना आपलं लक्ष केलं होतं. तर ही होती ठाकरे आणि गवळी यांच्यामधील वादाची गोष्ट. कालांतराने गवळीने राजकारणात प्रवेश केला आणि अखिल भारतीय सेना या पक्षाची स्थापना देखील केली. भायखळा या मतदारसंघातून त्याने आपले दोन नगरसेवक निवडून आणले होते. दोन हजार सात मध्ये गीता गवळी आणि गवळीची भावजाई वंदना या दोघी निवडून आल्या होत्या. त्यावेळी त्यांनी शिवसेनेला आपला पाठिंबा दिला होता.
दोन हजार बारा साली युतीनं या दोघांविरोधातही आपला उमेदवार दिला नव्हता, त्यामुळे त्या पुन्हा निवडून आल्या. यानंतरच्या निवडणुकीत मात्र शिवसेना आणि भाजप या स्वबळावर लढल्याने अखिल भारतीय सेनेची कोंडी पाहायला मिळाली होती. तर यंदाच्या लोकसभेला गीता गवळी यांनी भाजपला आपला पाठिंबा जाहीर केला होता. त्यावर विधानसभेचे अध्यक्ष राहुल नार्वेकर यांनी त्यांना महापौर बनवण्याचं आश्वासनही दिलं होतं. पण आता विधानसभेच्या पार्श्वभूमीवर शिवसेनेकडून गणितांची जुळवाजुळव सुरू झाली आहे. त्यात गीता गवळी भायखळा मतदारसंघातून लढण्यासाठी इच्छुक आहेत. दक्षिण मुंबईच्या या भागात अरुण गवळीचा प्रभाव जास्त असल्यानं ठाकरे गटाच्या मिलिंद नार्वेकर यांनी नुकतीच गीता गवळींची भेट घेतली आणि याच भेटीनंतर गीता गवळी मशाल हाती घेणार असल्याच्या चर्चेला वेग आला. जर असं झालं तर ठाकरे वर्सेस गवळी या घराण्यातला तीस वर्षातला वाद संपुष्टात येऊ शकतो. सध्या भायखळ्यात शिंदे गटाच्या यामिनी जाधव या आमदार आहेत, तर ठाकरे गटाकडून अनेक उमेदवार इच्छुकांच्या यादीत आहेत. अरुण गवळी यांचं स्थानिक भागात असलेलं कनेक्शन आणि भायखळा हे समीकरण सध्या शिवसेनेकडून जुळवण्यात येत असल्याच्या चर्चा आहे. दुसरं म्हणजे ठाकरेंची शिवसेना जर गवळींना उमेदवारी देण्याच्या तयारीत असतील तर ते गीता गवळींच्या पत्त्यावर पडू शकतं, कारण याच भायखळ्याच्या सेनेचा मतदार वर्ग आहे. सेनेच्या यामिनी जाधव जरी आजच्या घडीला शिंदेच्या शिवसेनेत असल्या तरीही ठाकरेंच्या मागे हा विधानसभा मतदारसंघ असल्याचं दिसतं, कारण ठाकरेंचे दक्षिण मुंबईतील विजयी उमेदवार अरविंद सावंतांना भायखळ्यात शहाऐंशी हजार आठशे त्र्याऐंशी मतं मिळाली होती. तर इथल्या विद्यमान आमदार असूनही यामिनी जाधव यांना चाळीस हजार आठशे तेरा मतं मिळाली होती. म्हणजे हा मतदारसंघ शिंदेच्या ताब्यात असूनही इथे ठाकरेंच्या उमेदवाराकडे कल दिसून येतो. आता याचा आधार घेतला तर गीता गवळी ठाकरेंच्या मशालीच्या चिन्हावर इथून निवडणुकीस उभा राहिल्या तर निकाल नक्कीच फिरू शकतो. तुम्हाला काय वाटतं हे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा आणि आमच्या लगावबत्ती या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका.